तर जय शिवराय मित्रांनो, आता जो तुम्ही डेमोमध्ये व्हिडिओ बघितला सेम अशा प्रकारे आज आपण व्हिडिओ क्रिएट करणार आहोत. तर मित्रांनो हा व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे. व्हिडिओला प्रत्येकानं लाईक करून घ्यायचे, चॅनलवर नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो चला लगेच जराही न वेळ घालवता आपण व्हिडिओला सुरू करून घेऊया. तर मित्रांनो VN application तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. तर आधी तुम्हाला जे काय मटेरियलमध्ये मी तुम्हाला जे काय स्कॅनर दिलेलं ते तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचे. स्कॅनर डाउनलोड केल्याच्या नंतर जे काय आपलं VN application आहे त्यामध्ये येऊन जायचे. नंतर तुम्हाला वर एक स्कॅनरचं ऑप्शन भेटून जाईल, त्या स्कॅनरवरती टच करून घ्यायचं आहे. आता स्कॅनरवरती टच केल्याच्या नंतर वरी तुम्हाला एक वरीच कोपऱ्यामध्ये तुम्हाला एक गॅलरीचं ऑप्शन भेटून जाईल, त्या गॅलरीवरती टच करायचं आहे. आता गॅलरीवरती आल्याच्या नंतर जे काय स्कॅनर तुम्ही डाउनलोड केलेलं आहे ते स्कॅनर फक्त तुम्हाला एक वेळेस तिथे ॲड करून घ्यायचं आहे. स्कॅनर ॲड केल्याच्या नंतर आपला जो काही टेम्पलेट आहे तुमच्यासमोर येऊन जाईल. खाली तुम्हाला यूज टेम्पलेटचा ऑप्शन बघायला भेटून जाईल, त्यावरती टच करायचं आहे. मित्रांनो यूज टेम्पलेटवरती टच केल्याच्या नंतर जो कुठलाही तुमचा इमेज असेल तो तुम्ही एक वेळेस इथे सिलेक्ट करायचा आहे. तर आपण हा जो काही इमेज इथे एक वेळेस सिलेक्ट करून घेऊया. नंतर तुमच्यासमोर रिप्लेसचा ऑप्शन येऊन जाईल, ह्या रिप्लेसवरती टच करायचं आहे. नंतर खाली जे काही तुमचे इमेजेस आहेत खाली ॲड होऊन जातील. नंतर तुम्हाला नेक्स्टच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता आपला जो काही टेम्पलेट आहे म्हणजे आपला जो काही व्हिडिओ आहे तुमच्यासमोर येऊन जाईल. तुम्ही इथे प्ले करून बघू शकताय. आपला जो काही व्हिडिओ बनवून रेडी झालेलाच आहे. सिम्पली वरी शेअरचा ऑप्शन आहे, शेअरवरती टच करायचं आहे. स्क्रीनवरती जशी तुम्हाला सेटिंग दिसते अशा प्रकारे सेटिंग घेऊन खाली तुम्हाला एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकं सुद्धा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.